नमस्कार, Vedh Vikasacha 24 तास घडामोडींमध्ये आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. आपल्यासोबत आहेत प्रभाग क्रमांक 10 मधील इच्छुक उमेदवार अशोकजी मोटे, ज्यांनी 2017च्या निवडणुकीमध्ये उमेदवारी केली होती आणि काही फरकाने या ठिकाणी त्यांचा पराभव झाला होता. तर पुन्हा या निवडणुकीला ते सामोरे जात आहेत. तर सर, पहिला प्रश्न आहे की प्रभाग क्रमांक 10 मध्ये हा कळंबोली गावाचा जास्त समावेश आहे आणि या गावाच्या काही समस्या आहेत, त्या समस्या सोडविण्यासाठी आपण या निवडणुकीमध्ये उतरणार आहात. आतापर्यंत या समस्यांना सामोरे जाण्यासाठी आपण काही प्रयत्न केलेले आहेत का किंवा काय करणार आहात?
नमस्कार सुनीलजी, धन्यवाद. Vedh Vikasacha ह्या चॅनलला मी धन्यवाद देतो. तुम्ही माझी मुलाखत घेत आहात त्याबद्दल तुम्हाला तुमचे आभार. सर्वांना नमस्कार. मी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मागच्या 2017च्या निवडणुकीमध्ये माझा थोड्याशा फरकानं पराभव झाला, परंतु आता तशी परिस्थिती नाहीये, परिस्थिती बदललेली आहे. त्याचबरोबर तुम्ही जसं विचारलं की मी पनवेल महानगरपालिकेच्या माध्यमातून जर निवडणूक लढवलो आणि यशस्वी झालो तर नक्कीच आज भारतीय जनता पार्टीची पनवेल महानगरपालिकेमध्ये सत्ता आल्यामुळे पूर्ण कळंबोली शहरामध्ये आज विकास गंगा वाहत आहे, तुमच्या लक्षात येत आहे. वर्षानुवर्ष कळंबोली शहरामध्ये पाणी साचत होतं, तुंबत होतं, पूर येत होते. पहिल्या पावसाला थोडासा नागरिकांना त्रास झाला, परंतु तिथून पुढे एवढा मोठा पाऊस पडला, सर्वात जास्त पाऊस आता ह्या वेळी झाला आणि अशा सिच्युएशन मध्ये सुद्धा पाणी कळंबोलीमध्ये थांबलं नाही. रस्त्याची कामं खूप मोठ्या प्रमाणात चालू आहेत. हळूहळू एक एक समस्यावरती आम्ही मात करत चाललेलो आहेत आणि नक्कीच कळंबोली शहरालगतच आपलं कळंबोली गाव आहे आणि त्या कळंबोली गावाचा मी नक्कीच सर्वांगीण विकास करण्यासाठी कटिबद्ध राहीन.
सर, 2017 मध्ये 17 पासून महाविकास आघाडीची सत्ता होती. महाविकास आघाडी हे जे कामं जी प्रलंबित होती ते कामं करण्यास कुठेतरी अपयशी ठरली आणि आपण याला यापुढे कामं करायला सुरुवात केली. अमर पाटील असतील, आपण स्वतः असाल, पाण्याचा प्रश्न भेडसावत होता नागरिकांना ऐन दिवाळीच्या टायमावरती पाण्याचा प्रश्न मोठा ऐरणीवर असताना आपण काही आंदोलनं केली होती. तर हा प्रश्न उद्भवणं एक योग्य वाटतं का सर?
नक्कीच मधल्या काही 2-2.5 वर्षाचा कालावधी सोडला म्हणजे त्या कालावधीमध्येच आम्हाला बऱ्याचशा अडचणी आल्या, नाहीतर आज चित्र वेगळं असतं. कारण का भारतीय जनता पार्टीचं जे महाराष्ट्रातलं सरकार होतं ते आम्हाला आमचं नेहमी पाठबळ राहत होतं, परंतु 2-2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये, कोरोनाच्या कालावधीमध्ये आमच्या ज्या कामाच्या लिंक होत्या ते सगळ्या तुटत गेल्या आणि कामं पेंडिंग पडत गेले. त्यामुळे आमचा बॅकलॉग जो भरून निघायला पाहिजे होता तो निघालेला नाही. नाहीतर आज कळंबोली शहर पूर्ण चकाचक तुम्हाला दिसलं असतं. हा एक भाग जरी असला तरी आज ज्या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जे कामं होत आहेत ते एकदम खूप 120च्या स्पीडनं पळत आहेत आणि ते कामं पूर्ण आता होतीलच. कारण आता जी कामं चालू आहेत तुमच्या लक्षात येते, कळंबोली शिवसेना शाखेपासून ते डायरेक्ट डीमार्टच्या तिथपर्यंत मेन रस्त्याचं काम कशा पद्धतीने चालू आहे, आतले इंटरनल रोड आहे त्याचं काम कसं चालू आहे. राहिला पार्ट आम्ही सत्तेत जरी असलो आणि नसलो तरी जनतेच्या प्रश्नावरती आम्ही नेहमीच आक्रमक असतो आणि जनतेच्या प्रश्नावरती आम्ही नेहमी आवाज उठवत असतो. आता पाण्याच्या समस्या आहेत, पाण्यामध्ये ज्या LIG आहेत वर्षानुवर्षे जे कळंबोली स्थापन झाल्यापासून त्याला बरेच कालावधी झालेला आहे, पण त्यामध्ये आज पाण्याच्या पाईपलाईन असतील, ड्रेनेज लाईन असेल, आतल्या इंटरनल गटारे असतील, ह्याच्यावरती सगळ्यांच्या आम्ही त्या उपाययोजना आम्ही करणार म्हणजे करणार, त्याच्यासाठी आम्ही जनतेशी आम्ही बांधील आहोत.
2017च्या निवडणुकीमध्ये ज्यांनी आपला काहीशा फरकाने पराभव केला होता आणि तेच आता भारतीय जनता पार्टी सोबत आहेत, तर कुठेतरी ही निवडणुकीची उमेदवारी घेत असताना काही अडथळा येऊ शकतो का?
भारतीय जनता पार्टी ही एक असं संघटन आहे की तिथं मी काय म्हणतोय, कारण का पहिला देश, मग संघटना आणि मग मी स्वतः, अशा ह्या धर्तीवरती भारतीय जनता पार्टीमध्ये सर्व कार्यकर्ते काम करत असतात. भारतीय जनता पार्टीमध्ये कोण आलं कोण गेलं हे कार्यकर्त्याला त्याचा विचार करायची गरज आहे असं मला वाटत नाही. कारण का आमचं पनवेल महानगरपालिकेमधले किंवा इथले पनवेल विधानसभा मतदारसंघामधले आमचं नेतृत्व म्हणजे लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब, कार्यसम्राट आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब. कारण का त्यांना आदेश भारतीय जनता पार्टीच्या प्रदेशवरनं येतो आणि तो आम्हाला सांगत असतात आणि त्या पद्धतीने आम्ही खाली काम करत असतो. कारण का आमचं नेतृत्व जो निर्णय घेतील तो आम्हाला 100% मान्य असणार आहे.
सर, या निवडणुकीमध्ये कुठेतरी मालमत्ता कराचा प्रश्न ऐरणीवर येऊ शकतो, याचा काही फरक पडू शकेल का?
अजिबात परत फरक पडत नाही. कारण का मालमत्ता कर जो शासनाच्या नियमानुसार इथं घेतला जातो आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त काय पनवेल महानगरपालिकेला 19-20 करण्यासाठी किंवा पनवेल महानगरपालिकेला वेगळं काय करण्यासाठी इथं मालमत्ता कर घेतला जात नाहीये. कारण का जेवढा मालमत्ता कर आलाच नाही तर कळंबोली शहराचा विकास होणार नाही किंवा पनवेल महानगरपालिकेमधल्या परिसराचा विकास होणार नाही. विकास हवा असेल तर दोन पैसे जर पैसे फंडच नसेल तर आपण विकास कसा करणार? आणि आज तुम्ही पनवेल आणि परिसरामध्ये जर तुम्ही बघितलं तर विकास कशा पद्धतीने झालाय ते तुम्ही बघत आहात. आणि विकासाच्या मुद्द्यावरती आम्ही ही निवडणुका लढवणार आहोत. मालमत्ता कर ज्यांच्याकडे मालमत्ता आहे त्यांनाच कर द्यावा लागणार आहे. त्यामुळं नाराजी अशी कोणाची आहे असायचं कारण नाही आणि नाहीये, आणि तो काय मोठा मुद्दा हा निवडणुकीमध्ये होणार नाहीये.
कोणते विजन घेऊन आपण या निवडणुकीमध्ये उतरणार आहात? अगदी शेवटचा प्रश्न आहे, काय ध्येय धोरण, काय उद्दिष्ट आहे?
आज पनवेल महानगरपालिका निवडणूक लढवत असताना मी वर्षानुवर्षे लोकनेते रामशेठ ठाकूर साहेबांच्या नेतृत्वाखाली, आमदार प्रशांत ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली पनवेल आणि परिसरामध्ये मी काम करत असताना मला अभिमान वाटतोय की वर्षानुवर्षे मी त्यांच्या नेतृत्वाखाली काम करतोय. पण आज भारतीय जनता पार्टीचं देशामध्ये राज्य आहे, राज्यामध्ये राज्य आहे आणि पनवेल महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता आतापर्यंत होती. आज पनवेल आणि परिसरामध्ये जो विकास होतोय भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून, केंद्रीय नेतृत्वाच्या स्पीड, कामाच्या स्पीडमुळे आज पनवेल च्या बाजूला नवी मुंबई विमानतळ येत आहे, वसई विरार टू अलिबाग कॉरिडॉर येतोय आणि एवढ्या मोठ्या कामांच्या विकास, मोठमोठी कामं होत आहेत. आणि अशा परिसरामध्ये एक भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून पनवेल महानगरपालिकेवरती जर भारतीय जनता पार्टीची सत्ता आली महानगरपालिकेमध्ये, तर ह्या ज्या मोठमोठ्या डेव्हलपमेंट येत आहेत तर त्याचा विकास करण्यामध्ये आणि एक वेगळा आनंद असणार आहे. कारण का वर्षानुवर्ष आम्ही काम करत असताना आज झपाट्याने आज पनवेलचा विकास होत आहे. आज कळंबोली केवढी होती, आज केवढी झालेली आहे. पनवेल शहर केवढं होतं, आज केवढं झालेलं आहे. आज ह्या परिसरामध्ये काम करत असताना एक वेगळा आनंद येतोय आणि ह्या आनंदामध्ये आज आम्ही कष्ट करायला कुठेही कमी पडणार नाहीये.